आज हा माझा अंत नाही, पेटेल पुन्हा नव्याने, हे सामर्थ्य नाशवंत नाही. अरे माझी झोपडी जाळण्याचे केले का काही तकावे, पण जळेल माझी झोपडी आग ती ज्वलंत नाही. येतील वादळे खेटेल तुफान, तरी वाट चालतो, अडथळ्यांना भिवून अडखळणे पावलांना पसंत नाही. महाराष्ट्राच्या कानाकोपऱ्यातून आलेल्या माझ्या तमाम स्वाभिमानी बांधवांना सूर्यभानजाधव सातारा जिल्ह्यातून साष्टांग दंडवत करतो. ज्यांना ज्यांना कळली की स्वाभिमानीच्या ऊस परिषदेमध्ये कुणाच्या खुर्च्या लागणार, माझी पत्रकार बंधूंना विनंती आहे, एकदा कॅमेरा सभोवताला फिरवून दाखवा. अरे राजूशेट्टी जहां खड़े होते हैं लाइन वहां से शुरू होती है. ये कमाल का मन के है मन की हारे हार, जो हारा बिन लढे उस पे है धिक्कार. गेली पंचवीस वर्षे अव्याहतपणे हा धगधगता अंगार चालवणारा आपला नेता आहे. अरे नेत्याची दखल दिल्लीचाही तख्त हलवतो म्हणून ज्यांनी घेतली त्या दिल्लीकरांना सुद्धा राजूशेट्टींचा हिसका काय असतो हे माहित आहे. आज भाषणाच्या मुद्द्यामध्ये कुठल्या मुद्द्याला हात घालू हा प्रश्न माझ्या समोर भावांनो उभा आहे. आज या ठिकाणी व्यासपीठावर मी बोलतोय, पण तीन रुपये किलोनं कांदा जातोय म्हणून माझा शेतकरी बाप दिवाळी साजरा करू शकत नाही. ते दुःख तुमच्या समोर मांडू का? आम्ही तर निवडणूक मध्ये निवडून येण्यासाठी तुम्हाला आश्वासनं दिली होती म्हणणाऱ्या त्या हरामखोर बाबासाहेब देशमुख सारख्या मंत्र्याला अरे का नाही आपण प्रश्न विचारला? ही व्यथा तुमच्या समोर मांडू. अजितदादा म्हणतायत पैशाचं सोंग करणं सोपं नाही. फडणवीसांना एका सर्वसामान्य शेतकऱ्यांना प्रश्न विचारला, फडणवीस साहेब तुम्ही म्हणला सातबारा कोरा करू, का नाही केला कोरा? त्यावेळेस फडणवीस साहेब म्हणताय राजकारण करू नका. अरे आमच्यासारख्या सर्वसामान्यांच्या जीवावर तुम्ही राजकारण करता आणि एखाद्या शेतकऱ्यांना प्रश्न विचारल्यावर त्या शेतकऱ्याला तुम्ही विचारताय राजकारण करू नका म्हणून. आणि म्हणून फडणवीस साहेबांना मला या व्यासपीठावरून सांगायचं आहे, अरे आता येऊ द्या कुणाचं बी राज्य, फडणवीस साहेब होऊ द्या कुणाची बी हवा, तुम्ही मंगळावर जावा, तुम्ही चंद्रावर जावा, तुम्ही पैशाचे पंख लावा, पण एक मात्र लक्षात ठेवा, उंच उंच उडायला जशी शिकवते या महाराष्ट्राची माती, खोल खोल गाडायला त्या मातीला नसते कुणाची भीती. तुम्ही फक्त एकदा आदेश द्या, पुन्हा एकदा या राजूशेट्टी साहेबांचा शेतकऱ्यांच्या हिताचा विचार संपूर्ण महाराष्ट्रामध्ये घेऊन जाण्यासाठी आमच्यासारखी तरणी फौज पुन्हा बाहेर. गेली पंचवीस वर्ष हे व्यासपीठ चालू आहे. अनेक नेते आले, अनेक गेले, परंतु निसर्गाचा एक नियम आहे, पानानं जर रंग बदलला तर ते पान मात्र गळून पुन्हा जमिनीवरच पडतंय. त्यामुळं कोण आला कोण गेला ह्याचा विचार आपल्याला करायचा नाही. आपल्या नेत्याच्या कर्तृत्वामध्ये दम आहे, आपल्या नेत्याच्या आंदोलनामध्ये हिंमत आहे. आपल्या नेत्याने उभा राहिला की हजारो मावळे त्या ठिकाणी उभे राहतात. अरे पंचवीस वर्षापूर्वी कोल्हापूरकरांना, सांगलीकरांना, साताराकरांना काय अवस्था होती आपल्या भागाची.
अरे भयान अंधाराने होते जीव कोंदून गेले, जो खडवा हात मान्यावरती जगणे नशिबी आले, पालखीतून मिरवत होते ते विकले गेलेले, स्वाभिमान आणि क्षात्र तेज तर धुळीत मिळून गेले. अरे स्पर्श राजू शेट्टीचा झाला आणि पेटून उठली माती, बिल्लेधारी लाख मावळे वीर प्रगटले भोवती. असे लाख मावळे पुन्हा एकदा या मातीमध्ये निर्माण करणारी कोल्हापूरची क्रांतिकारकांची माती आहे. म्हणून आता कुठल्याही कार्यकर्त्याने खचून जायचं नाही. From nobody to somebody and somebody to extraordinary असा आपला. आम्ही निर्माण होण्याच्या आधी काहीच नव्हतो, काहीतरी कर्तृत्व केलं आणि मग असामान्य असं नेतृत्व या देशामध्ये निर्माण झालं. ते नेतृत्व दिल्लीमध्ये पाहिजे. आज साहेब शेतकरी पोरका झाल्याची भावना आहे. संसदेमध्ये राजूशेट्टी जोपर्यंत होते तेव्हा भूमी अधिग्रहण बिलाला हात लावायची धमक या सरकारमध्ये झाली नव्हती. आज फक्त एवढंच सांगतो, या व्यासपीठाला साक्ष म्हणून सांगतो की आमच्या बापाच्या छातीला तलवार लावण्यासाठी एका खानदार सरसावले. प्रत्येक वेळी हा स्वाभिमानीचा लाल बिल्लेधारी तो वार आपल्या छातीवर झेलेल, पण प्रत्येकच वेळेस वार झेलणार नाही, तर हा स्वाभिमानीचा मावळा तो वार पलटवार म्हणून करणार आहे आणि त्यावेळेस मात्र रक्ताचे पाट या महाराष्ट्रामध्ये वाहतील, हे फक्त या सरकारने जाणून घ्यायचं आहे. स्वाभिमानी शेतकरी संघटनेचा जय हिंद, जय महाराष्ट्र, जय स्वाभिमान.
स्वाभिमानीचा.